अपघात घडताना अनेकदा प्रसंगावधानामुळे मोठी आपत्ती टळत असते. अशाच एका अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. तो व्हिडिओ जगभर मात्र फारच व्हायरल होतोय.
जगभरात या युवकाचं कौतुक सुरू आहे. गच्चीतून पडलेल्या मुलीला या युवकानं शिताफीनं पकडलं. रस्त्याच्या मधोमध उभा असलेला हा युवक फुटपाथच्या जवळ जाऊन उभा राहतो आणि लगेच काहीतरी झेलण्याच्या स्थितीमध्ये सज्ज होतो आणि तोच शेजारच्या इमारतीतून पडलेल्या एका मुलीला तो युवक शिताफीनं झेलतोय. तुर्कस्थानातल्या इस्तांबूलमध्ये ही घटना घडली आहे. दुसऱ्या मजल्याच्या खिडकीत खेळत असलेली मुलगी या युवकाला दिसली, पण ती मुलगी धोकादायक स्थितीत होती त्याचा त्या युवकाला अंदाज आला. त्याच्या आजूबाजूला असलेल्या कुणालाही काहीच माहीत नव्हतं. मुलगी पडण्याच्या बेतात होती, त्यामुळे प्रसंगावधान दाखवत फ्युजी जबात यानं मुलीला झेललं. सेकंदाचाही विलंब या चिमुरडीच्या जीवावर बेतला असता. जबाच्या आईवडिलांनी फ्युजीला दोनशे तुर्की देत त्याचे आभार मानलेत. Bureau report, news eighteen Lokmat.